भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. दलित व बहुजन समाजामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा हा दिवस एखाद्या सणाप्रमाणे साजरा करण्यात येत आहे. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तेथील जिल्हा प्रशासनाने आजचा दिवस संपूर्ण जिल्ह्यामध्ये दारूबंदी ड्राय डे जाहीर केलेला आहे. मात्र सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशासनाने असा कोणताही आदेश न काढल्याने आज दिवसभर सर्वत्र दारू विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. यामुळे दलित समाज, बहुजन कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. यावेळी RPI Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, सचिन सकटे, अजित सागरे तसेच भीम आर्मीचे जयलाभ शेख, बहुजन वंचित आघाडीचे सतीश शिकलगार यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
या भारत देशाला ज्यांनी घटना दिली ते घटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वा जयंती पूर्ण भारत देशामध्ये साजरी होत आहे आणि ही जयंती एक आमचा जल्लोष असतोय. आणि ह्या जयंती करत असताना आम्हाला एक गोष्टीचं खंत असं वाटतंय की सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ड्रायडे जाहीर केलेला आहे आणि आम्हाला असं वाटतं की सांगली जिल्ह्यामध्ये बी कलेक्टर साहेबांनी ड्रायडे जाहीर करायला पाहिजे होतं, पण कलेक्टर साहेबांनी केले नाहीत. गेल्या वर्षी 2024ला सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये ड्रायडे जाहीर केला होता 14 एप्रिलला, पण ह्या कलेक्टर साहेबांनी ड्रायडे जाहीर केले नसल्यामुळं आम्ही यांचा पहिला प्रथम क्रमांक पहिला निषेध करतो. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या देशाला घटना दिली, त्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना कलेक्टर साहेबांना एवढं कळायला पाहिजे होतं की आपण आज ह्या खुर्चीवर बसतोय, ते संविधानाने खुर्ची दिलेलं आहे आणि त्याचे थोडीफार काय तर स्वतःला काय तर वाटलं पाहिजे आणि ह्या जिल्ह्यामध्ये ड्रायडे जाहीर करायला पाहिजे होतं, केलं नाहीत. जयंती आज आम्ही साजरी करतोय आणि 2-3 दिवसामध्ये Republican Party of India Athawale गटाचे सर्व कार्यकर्ते एकत्र घेऊन बैठक करून आम्ही कलेक्टर साहेबांच्या दारामध्ये अमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती असताना देखील महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्हा असो, कोल्हापूर जिल्हा असो, इथं ड्राय डे आहे, संपूर्ण दारू बंदी आहे.
पण सांगली जिल्ह्यामध्ये ड्राय डे का नाही असा प्रश्न संपूर्ण सांगली जिल्ह्यातील भीम सैनिकांना किंबहुना बहुजन समाजाला पडलेला आहे. कारण आज तुम्ही जिल्हा प्रशासन काय तुम्ही तरुण पिढीला मेसेज देणार आहे? आज आम्ही शांतता कमिटीमध्ये पण मी स्वतः जयलाभ शेख 2 वेळा मागणी केलेली आहे की बाबा 14 तारखेला आणि 13 तारखेला 2 दिवस ड्राय डे करा, जेणेकरून मिरवणुकीमध्ये शांततेने व्यवस्थित होणार आहे. आणि जगामध्ये ही जयंती साजरी होत असताना आणि इतर कुठल्याही जयंतीला ड्राय डे असताना ड्राय डे कसा करताय तुम्ही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला तुम्ही ड्राय डे का केला नाही? म्हणून आम्ही बुधवारी जिल्हा अधिकारी कार्यालयावर जाऊन मोर्चा काढून निषेध व्यक्त करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जयंतीमध्ये 2026ला 14 एप्रिलला ड्राय डे कसं नाही करत ते आम्ही बघणार आहे. एवढं सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.